नमस्कार, संध्याज किचनमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. इथे बघा, हा ताजा कोबी घेतलेला आहे आणि हा जो कोबी आहे तो आपण धुवून घेतलेला आहे आणि याचे मी आता दोन भाग करून घेत आहे. कोबी कट करून झाल्यानंतरही तुम्ही हा वॉश करायचा आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आत्ता मी हा जो छोटा पोर्शन आहे तोच वापरणार आहे आपली रेसिपी करण्यासाठी. तर हा जो पोर्शन आहे तो मी पुन्हा एकदा वॉश करून घेतलेला आहे आणि आता एक भांडं घ्यायचं आहे आणि किसणीने हा कोबी जो आहे तो मी किसून घेणार आहे. आपण कोबी हा बारीक बारीक चिरूनही घेऊ शकता. हा मी किसून घेणार आहे, त्यामुळे मी आधीच तो वॉश करून घेतलेला आहे. जर तुम्ही बारीक बारीक चिरून घेतला तर चिरल्यानंतरही तुम्ही कोबी वॉश करून घेऊ शकता. आता हा पूर्ण आपण किसून घेऊयात. कोबी किसून घेतल्यानंतर त्यामध्ये एक वाटी कांद्याची पात टाकायची आहे बारीक चिरून. त्याचबरोबर अर्धी वाटी मैदा टाकलेला आहे आणि एक टेबलस्पून इथे कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. एक टेबलस्पून सोया सॉस वापरलेला आहे. अर्धा टीस्पून ग्रीन चिली सॉस वापरलेला आहे. ग्रीन चिली सॉसऐवजी तुम्ही रेड चिली सॉस देखील वापरू शकता. जो अवेलेबल आहे तो वापरावा. आणि इथे टोमॅटो सॉस वापरलेला आहे, अगदी थोडासाच वापरलेला आहे. आणि हा फ्राईड राईस मसाला मिळतो बाजारामध्ये किंवा नूडल्सचा मसाला मिळतो चिंग्सचा, तो वापरलेला आहे एक टेबलस्पून. चवीनुसार मीठ टाकायचे आणि जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे, आलं लसणाची पेस्ट. अगदी चिमूटभर खायचा कलर टाकलेला आहे.
जर तुम्हाला इथे रेड कलर वापरायचा नसेल तर आपण बीट वापरू शकता. बीट किसून घ्यायचं म्हणजे अगदी नॅचरल कलर इथे मिळून जातो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर तुम्हाला मैदा आणि कॉर्नफ्लोअर अवॉइड करायचं असेल तर तुम्ही डिरेक्टली यामध्ये तांदळाचं पीठ वापरू शकता. त्याने देखील हे जे पकोडे आहेत ते खूप क्रिस्पी होतात. आता हे व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आपण अजिबात पाणी वापरलेलं नाही. कोबी मी किसून घेतलेला त्यामुळे तर अजिबात पाणी वापरायची आवश्यकता नाही. कोबीला पाणी सुटतं आणि त्या पाण्यातच आपण हे मळून घेतलेलं. आता तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे जे मंचुरियन आहे किंवा पकोडे आहे ते आपण तळून घेऊयात. मध्यम फ्लेमवरच तळून घ्यायचे, खूप फास्ट फ्लेमवरती तळायचे नाहीत, नाहीतर आतून कच्चे राहतात हे पकोडे. चांगल्या गोल्डन कलरवर हे मस्त असे खरपूस तळून घ्यायचेत. बघा इझिली याचा आकार येत आहे. खूप पातळ नाही करायचं हे पीठ, नाहीतर छान असा आकार येत नाही पकोड्यांना. त्यामुळे पाणी अजिबात वापरायचं नाही हे मंचुरियन करत असताना. आता हे छान असे आपण तळून घेऊयात. बघा हे मस्त असे गोल्डन कलरवरती मध्यम आचेवर तळून घेतलेत मी. आता हे सर्व करण्यासाठी अगदी तयार आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर किंवा मग शेजवान चटणीबरोबर सर्व करू शकता. खूप सुंदर लागतात. नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि संध्याज किचन या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसह.